नागपूर जिल्ह्यातील बुटीबोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक मोठा अपघात घडला आहे. बालभारती मैदानाजवळील गाडी शिकत असलेल्या युवकाची कार अनियंत्रित होऊन थेट विहिरीत कोसळली. या भीषण अपघातात दोन सख्या भावांसह तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या दुर्घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या संपूर्ण घटनेचा सविस्तर आढावा घेऊया.
नागपूर जिल्ह्यातील बुटीबोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत रविवारी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एक युवक कार चालवायला शिकत होता, मात्र त्यावेळी वाहनावरील त्याचा ताबा सुटला आणि कार थेट विहिरीत कोसळली. या कारमध्ये एकूण 3 जण होते, ज्यामध्ये दोन सख्खे भाऊ देखील होते. अपघात इतका भीषण होता की कार थेट विहिरीत बुडाली. स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पोलिसांना माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच बुटीबोरी पोलीस आणि बचाव पथक घटनास्थळी दाखल झालेत. मोठ्या प्रयत्नानंतर कार बाहेर काढण्यात आली, मात्र तोपर्यंत तिघांचा मृत्यू झाला होता. या अपघातामुळे मृतांच्या कुटुंबावर शोककळा पसरली आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की अशा उघड्या विहिरींवर तातडीने झाकण बसवावे, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडू नयेत.
हा अपघात वाहन शिकताना काळजी घेण्याचे आणि सुरक्षिततेचे नियम पाळण्याचे महत्त्व अधोरेखित करते. प्रशासनाने देखील या अशा अपघातांना रोखण्यासाठी योग्य ती पावले उचलण्याची गरज आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत असून पुढील चौकशी सुरू आहे. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.